नमस्कार मित्रांनो, तर बघा, एक न्यूज समोर आलेली आहे की महाराष्ट्र सरकार मुलींना हे फ्री 1 लाख रुपये देणार आहे. तर बघा, ही
योजना अगोदर पण निघलेली होती, पण आता या योजनेत बदल करण्यात आलेले आहेत.
तेच आपण बघणार आहोत की ही योजना कशी सरकारने राबवलेली आहे, याचा अर्ज कसा करायचा आहे. तुमच्या घरामध्ये देखील मुलगी असेल तर तुमच्यासाठी ही योजना आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती आपण
जाणून
घेणार आहोत. तुमच्या घरात 4, 5, 6 अशा कितीही मुली असो तरी पण ही योजना लागू आहे. तर बघा, या योजनेसाठी काही अटी पण आहेत, त्या पण आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग पाहूया माहिती की काय आहे न्यूज. तर बघा, केंद्र सरकारने मुलींसाठी वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारने देखील महिलांसाठी ही मुलींसाठी वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. तर बघा, यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. याचप्रमाणे मुलींसाठी लेक लाडकी योजना आणि कन्या भाग्यश्री योजना या योजना आहेत. या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळेल याचे विश्लेषण पाहूया. तर बघा, एक योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेअंतर्गत मुलींना हे 1 लाख रुपये पालकांना मिळतात मुलींच्या. तर बघा, त्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजनेत मुलींच्या जन्मानंतर 50,000 रुपये दिले जातात पालकांना. हे पैसे मुलींच्या जन्मदर वाढावा तसेच त्यांना उत्तम शिक्षण मिळावे या उद्देशातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. मुलीचा जन्म झाल्यापासून ते 18 वर्षांचे होईपर्यंत हे पैसे पालकाला मिळत राहतात. गरीब कुटुंबातील मुलींना चांगले शिक्षण मिळावे या उद्देशातून ही योजना राबवण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या सुकन्या समृद्ध योजनेअंतर्गत माझी कन्या भाग्यश्री योजना राबविण्यात आली आहे. या योजनेत अर्ज करणारी मुलगी महाराष्ट्राची रहिवासी असावी. तर बघा, हे अर्ज पालकाने करायचा आहे आणि हे महाराष्ट्राचा नागरिक असला पाहिजे पालक. माझी कन्याश्री भाग्य योजनेचे उद्देश. माझी कन्या भाग्यश्री योजनेत मुलगी आणि आईच्या नावाने जॉईंट अकाउंट उघडले जाते. या योजनेत 1 लाख रुपयांचा अपघात विमा देखील दिला जातो. त्याचसोबत म्हणजे बघा, अपघात विमा तर सोडा, पण 1 लाख रुपये देखील हे मिळतात मुलीचे वय 18 वर्षे होईपर्यंत. माझी कन्या भाग्यश्री योजनेत एका कुटुंबातील फक्त 100 मुली अर्ज करू शकतात, म्हणजे की लिमिट नाही. तुमच्याकडे 2, 3, 4, 5 अशा कितीही मुली असणार तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींच्या आईवडिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल. तर बघा, त्यानंतर दोन्ही मुलींच्या नावावर 25-25 हजार रुपये दिले जातात. मुली 2 असो किंवा 3 असो किंवा 10 असो. योजनेत पिवळ्या व केशरी रेशनधारकांना लाभ मिळतो. तर बघा, पिवळं आणि केशरी रेशन जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. मुलीच्या जन्मानंतर 5000 रुपये दिले जातात. मुलगी पहिलीत गेल्यावर 6000 रुपये आणि मुलगी सहावीत गेल्यावर, सातवीत गेल्यावर 6000 रुपये, तर मुलगी 11वीत गेल्यावर 8000 रुपये दिले जातात. त्यानंतर मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 75,000 रुपये हे दिले जातात पालकांकडे. याचाच अर्थ असा की तुमची मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत मुलीच्या नावावर 1 लाख रुपये आणि 1000 रुपये झालेले असतात. तर बघा, या योजनेतून मुलीच्या नावावर 18 वर्षे होईपर्यंत 1,01,000 रुपये हे जमा झालेले असतात. या योजनेत दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना लाभ मिळतो. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर भेट द्यावी लागणार आहे. महाराष्ट्र सरकारची जी वेबसाईट आहे याला भेट द्यावी लागेल, म्हणजे की वेबसाईटला जावे लागेल. त्यानंतर फॉर्म डाउनलोड करावा लागेल. हा फॉर्म तुमच्या महिला बालविकास विभागात मंत्रालयाकडे जमा करावा लागेल. तर बघा, महिला व बालविकास मंत्रालयामध्ये हा फॉर्म जमा करायचा आहे आणि हा अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी कन्या भाग्यश्री योजना अंतर्गत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, ही चांगली योजना आहे. तर बघा, एवढीच होती न्यूज.
आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा.